ज्या माणसाला जगाच्या पाठीवर सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून मोजलं जातं, त्या माणसाच्या सहचारणीच्या कार्याचा गौरव करण्याचा हा सोहळा आहे. जगाच्या पाठीवर असणारी एकमेव स्त्री जिचा नवरा बारिस्टर आहे, जगाच्या पाठीवर जिच्या नवऱ्याची ख्याती आहे, त्या स्त्रीने त्या नवऱ्याला उभं करताना थापलेल्या गौऱ्यांबद्दल बोलण्याचा हा उत्सव आहे. जगाच्या पाठीवर 19 डिग्र्या असणाऱ्या बाबासाहेबांची पत्नी रमाईने पोटचे 4 अपत्य गमावले पैशाअभावी. त्या दुःखाला परत एकदा रमाईच्याच त्यागाने गोंजारण्याचा हा सोहळा आहे. बोलण्यासारखं बरंच काही आहे बांधवांनो, पण आता वेळेच्या मर्यादा आहेत. पुढचे काही मिनिट मला तुमच्याशी बोलायचं आहे. खर तर बऱ्याच कार्यक्रमामध्ये मी जातो आहे. त्यागमूर्ती माता रमाई, त्यागमूर्ती माता रमाई बाबासाहेबांची सहचरणी होती, बाबासाहेबांची बायको होती, बाबासाहेबांची आयुष्यभराची जीवनसंगिनी होती. पण मला हे इथं अतिशय विश्वासाने आणि जबाबदारीने कांबळे मॅडम मला इथे बोलावं लागेल. बाबासाहेब रमाई ही बाबासाहेबांची समाजमान्य पत्नी होती, पण त्याआधी रमाई ही बाबासाहेबांची सुद्धा आई होती, हे तुम्हाला आम्हाला समजून घ्यावं लागेल. रमाई जर कदाचित बाबासाहेबांच्या फक्त पत्नीच्या भूमिकेत असती तर बाबासाहेबांना एवढ्या संघर्षातनं हा समाज उभा करता आला नसता. रमाईने पत्नी आणि आई या दोनही भूमिका पार पाडलेल्या आहेत, म्हणून खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना पुढचं सगळं काम करता आलं. बांधवांना, फार आम्ही अगदी सहज बोलून जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं, पण संविधान लिहिता लिहिता बाबासाहेबांनी काय गमावलं या गोष्टीचा विचार कधीच होत नाही. सुटा बुटा टाळ्यात कोटातले डॉक्टर बाबासाहेब आम्हाला दिसतात, तर बाबासाहेब आमचे बाप होते, बाबासाहेब आमच्या कुळीचे निर्माते होते, बाबासाहेब आमचे उद्धारकर्ते होते, हे आम्हाला दिसतं. पण रमाई ज्या पद्धतीने तुमची आमची आई होती, रमाईला ज्या पद्धतीने तुम्ही आम्ही रमाई म्हणतो, बाबासाहेब सूट बूट आणि टाय कोट घातलेले आमची आईच होती. आयुष्यमान भीमराव आंबेडकर सरांनी रमाईचा सगळा इतिहास सांगितलेला आहे, आलेली संकट सांगितले आहेत, दुःख सांगितलेले आहेत. कशी सुरुवात करावी, कुठून सुरुवात करावी मला कळत नाही बांधवांनो, की 1914 ते 17च्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेला होते आणि रमेश नावाचा मुलगा मरतो, मरण पावतो. म्हणजे बाबासाहेब अमेरिकेला जेव्हा निघाले, म्हणजे बाबासाहेब अमेरिकेला जात असतानाच रमाई बरोबर होत्या. आणि मग रमेश नावाचा मुलगा बाबासाहेब अमेरिकेला असताना जेव्हा मरतो, त्या रमाईने काय करावं? अरे पोटचं पोर मेलंय, जसं माझं पोर होतं तसं माझ्या नवऱ्याचंही पोर होतं ना, लवकर तुरंत कळवलं पाहिजे नवऱ्याला, आपलं लेकरू गेलं. रमाईने 3 दिवसानंतर पत्र लिहिलं हो नवऱ्याला. किती दिवसानंतर? 3 दिवसानंतर फक्त 3 ओळी लिहिते रमाई.
काय लिहिते? साहेब, 2 दिवसापूर्वीच आपला रमेश गेला, तुमच्या अभ्यासात खंड पडू नये म्हणून तुम्हाला कळवलं नाही, बाकी सगळं व्यवस्थित आहे, काळजी घ्या, तुमची रामू. आता ही वाक्य आम्ही कशी घेणार आहोत? पोटचं पोरगं गेले, बाईने 3 दिवसानंतर नवऱ्याला कळवलं, 3 दिवसानंतर. पण हे दुःख लपवण्याची, हे दुःख पचवण्याची जी शक्ती रमाईमध्ये अवतरली होती, ती शक्ती रमाई 27 मे 1935 ला प्रकट करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिवसभराची कामं आटपून कोर्टातून घरी येतात. रमाई डोळ्यांनी बाबासाहेबांना इशारा करते. प्रचंड दमलेली, थकलेली रमाई, आजारी रमाई बाबासाहेबांचा हातात हात घेते आणि रमाई बाबासाहेबाला म्हणते, साहेब आता या क्षणाला मला वचन द्या, आपली 4 लेकरं गेलीत संसार उभा करताना, पण मी जर तुम्हाला सोडून गेली तर तुम्ही आपलं काम कदापिही थांबवायचं नाही. हा समाज सुद्धा आपलं एक मूल आहे, हे मूल जगलं पाहिजे साहेब, आणि तुम्हाला ही चळवळ पुढे नेली पाहिजे. कसं वाटतं हो, पोटचं एक पोर गेलं तर आम्हाला सगळं आयुष्य उन्हात गेल्यासारखं वाटतं. 4 लेकरं गमावली हो. गंगाधर मरण पावला, रस्त्यावर जमलेल्या लोकांनी म्हटलं, साहेब गंगाधर मरण पावलाय आणि आता या मृत शरीराला झाकायला काहीतरी कपडा आणला पाहिजे. बाबासाहेबांकडे पैसे नव्हते, तर तर साडली फाडली रमाईने. एक मरण पचवलं का रमाईने? एक मरण पचवलं का? 1913ला सासरे मरण पावले रामजी आंबेडकर. रामजी आंबेडकर गेल्याच्या नंतर रमेश गेला, दुसरा मृत्यू पचवला रमाबाई आंबेडकरांनी. 1917ला बाबासाहेबांची दुसरी आई जिजाबाई मरण पावल्या, तोही मृत्यू हसत पचवला रमाबाईंनी. पाठोपाठ मुलगी इंदू गेली, तोही मरण पचवलं रमाबाईंनी. इंदू नंतर बाबासाहेबांचे मोठे भाऊ आनंदराज गेले, तोही मृत्यू पचवला रमाईने. आनंदराज नंतर आनंदराजचा मुलगा गेला, तोही मृत्यू पचवला रमाईने. गंगाधर गेला 1921ला, तोही मृत्यू पचवला रमाईने. 1926ला अतिशय गोंडस राजरत्न नावाचा मुलगा गेला, तेही मरण रमाईने पचवले. हो, हे सगळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1924ला ज्या बहिष्कृत हितकारिणीची सभेची स्थापना करून या भारत देशामध्ये बहुजनाच्या चळवळीच्या कार्याला सुरुवात करतात, त्याच्या आधी घडलं हे सगळं. काय म्हणावं त्या रमाईला? जगाच्या पाठीवर चंद्र आणि सूर्य सुद्धा रमाईची नोंद घेतील, एवढा मोठा त्याग आहे बांधवांनो. जोपर्यंत आम्ही या देशामध्ये सुखा समाधानाने नांदणार असू, जोपर्यंत आम्ही या देशामध्ये स्वाभिमानाने वावरणार असू, तोपर्यंत या देशामध्ये तुम्हाला आम्हाला रमाईचं नाव जिवंत ठेवावंच लागेल. शेजारी पाजाऱ्याच्या बाया नाव ठेवायच्या हो, बॅरिस्टरची बायको शेण वेचते, गौऱ्या थापते. रमाईने म्हटलं यांचं आता ऐकायचंच नाही, करायचं काय? सूर्योदयाच्या आधी जाऊन शेण उचलून आणायचं आणि रात्री 8 वाजताच्या नंतर शेण उचलायला यायचं. कुठून कुठपर्यंत? भायखळ्यापासून वरळीपर्यंत पायी जायचं, शेण गोळा करायची, अंगावर एक दागिना नको, बाया ओरडायच्या.
कशा ओरडायच्या? तू सुवासीन आहेस, तुझ्या गळ्यामध्ये व्यवस्थित मंगळसूत्र नाही, दागिने नाहीत, काळे मणी नाहीत. रमाई त्या बायांना सांगायची, माझा दागिना विदेशात आहे, माझा दागिना विदेशात आहे, तो जेव्हा येईल ना या देशाला प्रकाशमान करेल, या देशाला प्रकाशमान करेल माझा दागिना. किती मोठा त्याग होता हो रमाबाई आंबेडकरांचा. एवढं सगळं त्यागलं. कधी विचार केलाय का बाबासाहेबांनी जर मनात आणलं असतं की मला एक चांगल्या पैशाची नोकरी आहे, तर बाबासाहेबांनंतरची एकही पिढी तुम्हाला भारत देशात जन्माला आलेली दिसली नसती. आंबेडकर नावाची एकही पिढी सोडून दिलं हो सगळं, सगळा त्याग केला, सगळा त्याग केला. तेव्हा गौरव थापल्या रमाबाई आंबेडकरांनी भायखळा ते वरळीपर्यंत माता रमाई एका बॅरिस्टरची पत्नी, जिचा नवरा अमेरिकेमध्ये शिक्षण घेतो आहे, जिच्या नवऱ्याने लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून शिक्षण घेतलेलं आहे, त्या बॅरिस्टरची पत्नी भायखळ्यापासून वरळीपर्यंत शेण वेचत जायची, रात्री गौऱ्या थापायची. किती त्या शेणातनं वास आलेला असेल माऊल्यांनो. जर रमाईने तेव्हा शेण गोळा करून थापलेल्या गौऱ्यातल्या शेणाचा वास जर तुम्हाला आम्हाला जर आज येत असेल तर आम्हाला तो वास आज आम्ही आमच्या साडीवर, आमच्या कपड्यावर वेगवेगळ्या ब्रँडचे परफ्यूम मारतो ना, त्या परफ्यूम मधून सुद्धा आला पाहिजे, तर आम्ही तरच तुम्हाला आम्हाला रमाईचा त्याग समजून घेता येईल. नाही तर दुकानं मांडलीत हो बाबासाहेबांच्या चळवळीचे दुकानं. असंच नाही झालं, असंच नाही आलं माणसामध्ये. कमरेचा झाडू असंच नाही सुटला, गळ्यातलं मडकं असंच नाही सुटलं. 5000 वर्षाची गुलामी, 5000 वर्षाची, 1924 ते 1950, 26 वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपवून टाकली. 26 वर्षामध्ये. असंच नाही झालं, असंच भारतीय संविधान नाही उभं झालं. तुळशीदासांनी तर लिहून ठेवलं होतं, ढोर पशु शूद्र नारी सब ताडन के अधिकारी. काय? ढोर पशु शूद्र नारी सब ताडन के अधिकारी. 26 वर्षाच्या अथक श्रमातलं आणि अथक अभ्यासातलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान या देशामध्ये 26 नोव्हेंबर 1949 ला आम्ही स्वतः प्रत अर्पण करतो. ते संविधान 26 जानेवारी 1950 ला या देशामध्ये लागू होतं. ज्या मनुस्मृतीने सांगितलं होतं, ज्या तुळशीदासांची सांगितलं होतं की ढोर पशु शूद्र नारी सब ताडन के अधिकारी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेचं कलम 14 लिहिलं आणि घटनेच्या कलम 14 मध्ये काय लिहिलं की state shall not deny any person to equality before law and equal protection of law within the territory of India. काय? या देशातलं सरकार या देशातल्या कुठल्याही नागरिकाला कायद्यापुढे समानता नाकारणार नाही. सार्वजनिक नळावर जाता येत नव्हतं, सार्वजनिक पानवटीवर जाता येत नव्हतं, हॉटेलमध्ये जाता येत नव्हतं, पब्लिक रेस्टॉरंटमध्ये जाता येत नव्हतं, थिएटरमध्ये जाता येत नव्हतं. कुठल्या कुठल्या गोष्टीवर बाबासाहेबांनी तुमच्या आमच्यासाठी उपकार करून ठेवले तो. कधी विकेंडला पुष्पा 2 बघायला जर जाल ना थिएटरमध्ये, तो अधिकार सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय. तुम्हाला आम्हाला थिएटरमध्ये जाण्याचा सुद्धा अधिकार नव्हता.
कधीच नव्हता अधिकार तुम्हाला. कुठे दिलाय माहित आहे? घटनेचं कलम 15 वाचा. घटनेच्या कलम 15(1) मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात, State shall not discriminate any person only on the ground of religion, race, caste, sex, place of birth. Where, कुठे? धर्म, लिंग, जात, वंश या आधारावर या देशातलं सरकार या देशातल्या नागरिकाला कुठेही बहिष्कृत करणार नाही. कुठे? सार्वजनिक नळावर, सार्वजनिक पाणवठ्यावर, पब्लिक रेस्टॉरंटवर, हॉटेलवर, थिएटरमध्ये. हे लिहिलं हो, तुम्हाला आम्हाला बोलण्याचा अधिकार नव्हता. बोलण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. ज्या मनुस्मृतीने 5000 वर्षापासून तुम्हाला आम्हाला सांगितलं होतं की या देशातला प्रत्येक राजा हा राणीच्या पोटातनं जन्माला येईल आणि तोच या देशावर शासन करील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1950 ला या देशामध्ये घटना अर्पण केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेचं कलम 326 लिहिलं आणि तुम्हाला आम्हाला मतदानाचा अधिकार दिला आणि या व्यवस्थेला ओरडून सांगितलं की बाबा रे, कालपर्यंत या देशामध्ये मनूचं राज्य होतं. मनूचं राज्य सांगत होतं की या देशातला राजा राणीच्या पोटातनं जन्माला येईल, पण ज्या दिवशी मी हे भारतीय संविधान लिहिलेलं संविधान या देशात लागू होईल त्या दिवशी या देशाचा राजा राणीच्या पोटातनं जन्माला येणार नाही. त्या दिवशी या देशाचा राजा राणीच्या पोटातनं जन्माला न येता मतपेटीतनं जन्माला येईल. कुठे नेऊन ठेवली? 1950 ते 2025, 75 वर्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ. खरं तर आम्ही बाबासाहेबांच्या विचार, मी अतिशय जबाबदारी प्रत्येक ठिकाणी बोलतो की आम्ही बाबासाहेबांच्या विचाराचे फक्त लाभधारक झालेलो आहोत, प्रचारक अजून व्यवस्थित झालेलो नाही आहोत. बाबासाहेबांनी किती आमच्यावर उपकार केले, काय आम्ही उपकार केले, मी तर म्हणतो फक्त 2 वर्षासाठी विसरून जा, एकाच गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करा की 6 डिसेंबर 1956 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण होतो आणि 6 डिसेंबर 1956 नंतर आजपर्यंत बाबासाहेबांचं अपूर्ण राहिलेलं मिशन आम्ही 10% तरी पुढे घेऊन गेलोय का? गेलो घेऊन? बाबासाहेब हा विचार होता, बाबासाहेब हे मिशन होतं. म्हणाले होते ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मी हा देश बौद्धमय करीन. 14 ऑक्टोबर 1956 ला जगाने नोंद घेतली. जगातलं सगळ्यात मोठं धर्मांतर नागपूरच्या नागवंशी भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवून आणलं. 6.5 लाख लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. त्यानंतर धम्माची चळवळ कुठे नेऊन ठेवली आम्ही? आम्ही आमच्या आपापल्या सोयीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, आपापल्या सोयीप्रमाणे माता रमाईला आम्ही घेतलं हो, म्हणून बाबासाहेबांच्या विचारांना, बाबासाहेबांच्या चळवळीला आम्ही कुठेतरी पुढे नेण्यात कमी पडलो. एक कवी एका ठिकाणी फार दुःखद अंतःकरणाने लिहून जातो की तू दिलेले निळे आभाळ काळे भोर झाले, तुझ्या रथाचे सारथी महाचोर झाले.
की तू दिलेले निळे आभाळ काळे भोर झाले, तुझ्या रथाचे सारथी महाचोर झाले, केलास ज्यांच्या हवाली तू हा धम्म सूर्य, सामर्थ्य आज त्यांचे कमजोर झाले. का दिलीस तलवार तू षडांच्या हाती, षडांचे कापिले बगमुजोर झाले. थाटली तिथे तुझ्या नावाची दुकाने, तुला विकणारे बघ आता थोर झाले. बुद्धालाही लोटले रे युद्धात यांनी, तुझ्या प्रती आजही हरामखोर झाले, तुझ्या प्रती आजही हरामखोर झाले. बाबासाहेब परत येणार नाहीयेत तुमचे माझे अश्रू पुसायला, कारण बाबासाहेब परत येण्यासाठी इथं रमाई सुद्धा परत यावी लागेल बांधवांनो. हा विचार बाबासाहेबांचा रमाईचा त्याग तुम्हाला आम्हाला समजून घ्यावा लागेल. खरं तर 2015 नंतर 14 नंतर या देशाची परिस्थिती फार बदललेली आहे. बदललेली परिस्थिती तुम्हाला आम्हाला समजून घ्यावी लागेल बांधवांनो. आपल्या नसल्याने बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला एक पैशाचाही फरक पडणार नाही. लक्षात घ्या, मी दोन स्टेटमेंट करतोय आहे, दोन्हीतला फरक समजून घ्या की तुमच्या माझ्या नसल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला काहीही फरक पडणार नाहीये, पण तुमच्या माझ्या असल्याने बाबासाहेबांच्या चळवळीला नक्की फरक पडणार आहे. मग आम्ही असू तर आम्ही कसे असू, बाबासाहेबांसोबत इमानदार असू की फितूर असू, हे तुम्हाला आम्हाला समजून घ्यावं लागेल बांधवांनो. तुम्हाला आम्हाला समजून घ्यावं लागेल. अहो, सौदी अरेबियासारखा देश हो, त्या देशातल्या महिलांना आतापर्यंत ड्रायव्हिंग लायसन मिळत नाही हो. ड्रायव्हिंग लायसन हातसर लुल झाला नावाची काहीतरी एक महिला त्या देशामधल्या महिलांना ड्रायव्हिंग लायसन मिळावं म्हणून आंदोलन करते, तिला जेलात टाकलं जातं. आता देशाचा कायदा असा म्हणतो की ती आता त्या जेलातनं सुटेल की नाही सुटेल. काही पत्रकार गेले तिला भेटायला जेलामध्ये, तिला म्हटलं की तू एक एवढी उच्च शिक्षित होतीस, घरची चांगली होतीस, तुला नाही वाटत का तू एक चांगलं आयुष्य जगू शकली असतीस? फक्त सौदी अरेबियाच्या महिलांना ड्रायव्हिंग लायसन मिळावं म्हणून तू आंदोलन केलंस, आता तुझं पुढचं सगळं आयुष्य तू जेलामध्ये टाकू शकतेस, सडवू शकतेस जेलामध्ये, तुला यावर काय बोलायचं? ती मुस्लिम महिला काय म्हणते माहित आहे कि हमारे देश का दुर्भाग्य ये है कि हमारे देश में डॉक्टर आंबेडकर जैसा हीरा पैदा नहीं हुआ. हमारे देश में अगर डॉक्टर आंबेडकर पैदा हुआ होता तो आज मैं सऊदी अरेबिया के राष्ट्रपति भवन में बैठी होती और आप मेरा इंटरव्यू लेने राष्ट्रपति भवन आते, जेल में नहीं आते. एवढं सहज नाही दिलं हो, पण त्याची थोडीशी आम्हाला करावं लागेल, उजळणी करावं लागेल. बाबासाहेबाचा त्याग काय, रमाईचा त्याग काय? राजरत्न मेला, दुसऱ्या दिवशी बाबासाहेब चळवळीच्या कामाला जायला निघाले. रमाई रडायला लागली, साहेब कालच तर आपलं राजरत्न गेलं हो, मला राजरत्नाची फार आठवण येते साहेब, आपलं लाडकं पोरगं गेले साहेब, मला राजरत्नाची आठवण आली तर कोणाच्या खांद्यावर डोकं ठेवून रडावं साहेब मी निदान 2 दिवस तरी घरी थांबा साहेब. बाबासाहेब रमाईला समजून सांगताना म्हणतात, अगं रमा, आज फक्त आपलं एक राजरत्न गेलं रमा, तर तू आज मला माझ्या कामाला जाण्यापासून रोखलंस रमा, तर इथली प्रस्थापित व्यवस्था आपल्या समाजातल्या उद्याच्या हजारो राजरत्नाचा खून करेल रमा. उद्याचे राजरत्न जगवायचे असतील तर तू मला जाण्यापासून रोखू नकोस रमा.
पोरं अर्पण केले हो. राजरत्न मेला नाही, रमेश मेला नाही, गंगाधर मेला नाही, इंदू मेली नाही. ही चारही लेकरं या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये शहीद झालेली आहेत, शहीद झालेले आहेत ही लेकरं. ही लेकरं अर्पण केली बाबासाहेबांनी म्हणून या देशामध्ये समतेचा मळा बाबासाहेब फुलवू शकले. ही लेकरं बाबासाहेबांनी अर्पण केली म्हणून 5000 वर्षाच्या गुलामीच्या बेड्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तोडून माणसाला माणूस म्हणून जगण्याचा कायदा या देशामध्ये बाबासाहेब अंमलात आणू शकले. आज तोच कायदा धोक्यात आहे, आज तेच संविधान धोक्यात आहे. संविधानात बदलवण्याच्या वल्गना केल्या जातात, पण संविधान बदलवणं एवढं फार सोपं नाहीये. संविधान तोपर्यंत जिवंत राहील जोपर्यंत तुमच्या माझ्या मनातला स्वाभिमानी आंबेडकर जिवंत राहील. आणि जोपर्यंत या देशामध्ये रमाईचा त्याग तुम्हाला आम्हाला कळेल, जोपर्यंत या देशामध्ये रमाईने बाबासाहेबाला दिलेली साथ तुम्हाला आम्हाला कळेल, जोपर्यंत या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संविधानाच्या मागे त्यांनी अर्पण केलेल्या चार त्यांच्या लेकरांच्या बलिदानाची गाथा आहे ही तुम्हाला आम्हाला जोपर्यंत समजेल तोपर्यंत या देशातलं संविधान कोणीही बदलू शकणार नाही. जोपर्यंत या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर द्वारा समता स्वातंत्र्य आणि बंधुत्वाद्वारे लिखित संविधान या देशामध्ये जिवंत आहे तोपर्यंत या देशातली कुठलीही राजकीय व्यवस्था तुम्हाला आम्हाला वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये गुंतवून ठेवणार नाही. फक्त तुमच्या आणि माझ्या मनातला आंबेडकर तुम्हाला आम्हाला जिवंत ठेवून या व्यवस्थेला समजून सांगावं लागेल की बाबा रे, जोपर्यंत या देशामध्ये 26 जानेवारी 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर द्वारा लिखित समता स्वातंत्र्य आणि बंधुतेने घडलेलं संविधान या देशामध्ये जिवंत आहे तोपर्यंत या देशामध्ये गुरुरे ब्रह्मा गुरुरे विष्णू गुरुरे देव महेश्वरा गुरुरे साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः म्हणणारा हिंदू असेल की ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह म्हणणारा मुस्लिम असेल की जो बोले सो निहाल सत श्री अकाल म्हणणारा शीख असेल की name of the Father and Son and Holy Spirit, Amen. Our Father in heaven, hallowed be thy name, thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven म्हणणारा ख्रिश्चन असेल की बुद्धम शरणम गच्छामि, धम्मम शरणम गच्छामि, संघम शरणम गच्छामि, पाणातिपाता वेरमणी, अदिन्नदाना वेरमणी, कामेसु मिथ्याचार वेरमणी, मुसावादा वेरमणी, सुरा मेरे मज्ज प्रमाद ठाना वेरमणी, सिक्खापदम समाधियामि म्हणणारा बौद्ध असेल. ही सगळी धर्म जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर द्वारा लिखित संविधान या देशामध्ये जिवंत आहे तोपर्यंत या देशामध्ये गुण्यागोविंदानेच नांदतील. आमच्यामध्ये फूट पाडण्याची ताकद आता तुमच्यामध्ये राहिलेली नाही. हे जर इथल्या व्यवस्थेला खऱ्या अर्थाने तुम्ही आम्ही समजून सांगू शकलो तर खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला उद्देशून उद्गारलेलं एक वाक्य होतं की जा आम्ही घराच्या भिंतीवर लिहून ठेवू की तुला या देशाची शासनकर्ती जमात व्हायचं आहे. त्या बाबासाहेबांच्या वाक्याच्या दिशेने खऱ्या अर्थाने आपण वाटचाल करू असा आशावाद व्यक्त करतो. आपण मला बोलवलं, कुठलीही चिठ्ठी देऊन रनआउट न करता अगदी शेवटच्या पॉवर प्लेमध्ये मनाप्रमाणे हिटिंग करणाऱ्या बॅट्समॅन प्रमाणे मला बोलू दिलं, मानसन्मान केला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचा मी मनपूर्वक आभार मानतो. मला माहिती आहे माझंही समाधान झालेलं नाही आहे, पण यानंतर कवी संमेलन आमचे नागेश दादा तिथून बघतायत मला, माझ्या आधी पोहोचले आहेत, आजच्या कार्यक्रमाचे कवी आहेत, त्यांच्यावर असेल, प्रणय दादा सतलज असेल, कोणावरही अन्याय न करता पुनर्च भेटू या आशेसह तुम्हा सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम करतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. नमो बुद्धाय. साधू साधू साधू.